महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. नूतन वर्ष महाराष्ट्राचे, महाराष्ट्राच्या समृद्धीचे, विकासाचे नवपर्व आणणारे ठरेल, असा विश्वास व्यक्त करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील नागरिकांना नववर्ष प्रारंभाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. सरत्या वर्षातील कटू प्रसंगांना विसरूया आणि सुमधुर आठवणींकडून प्रेरणा घेत पुढे जाऊया. महाराष्ट्र सर्व क्षेत्रात अग्रेसर नेतृत्व करणारे राज्य आहे. महाराष्ट्राच्या प्रगतीची पताका अशीच फडकत राहो यासाठी आपण एकजूट होऊया. महाराष्ट्राच्या मातीत आव्हाने स्वीकारण्याची धमक आहे. आव्हाने आलीच तर त्यावर मात करण्याचा निर्धार करूया. नवे वर्ष नवचैतन्य घेऊन येणारे, आशा आकांक्षांना बळ देणारे ठरेल, अशी आशा व्यक्त करून मुख्यमंत्री फडणवीस यांनी नववर्ष सर्वांसाठी आरोग्यदायी, सर्व क्षेत्रात भरभराट समृद्धी घेऊन येणारे ठरावे अशा शुभेच्छा दिल्या आहेत. लाडक्या बहिणींना नवीन वर्षाचं गिफ्ट मिळालंय. नवीन वर्षात लाभार्थी बहिणींच्या खात्यात नोव्हेंबर महिन्याचे पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबरचा हप्ता मिळण्यास उशीर झाला होता. अखेर आता नोव्हेंबरचा हप्ता जमा करण्यात आला असून अनेक महिलांच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झाली आहे. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी आपल्या विधानसभा निवडणुकीतील शपथपत्रात खोटी माहिती दिल्याचा आरोप करुणा मुंडे यांनी परळीच्या प्रथम वर्ग न्यायालयात याचिकेद्वारे केला होता. या याचिकेवर काल 31 डिसेंबर रोजी सुनावणी पार पडली. मुंडे यांची ही याचिका न्यायालयाने फेटाळली आहे. त्यामुळे धनंजय मुंडे यांना दिलासा मिळालाय. महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांची रणधुमाळी सुरू असतानाच मोदी सरकारने महाराष्ट्राला मोठे गिफ्ट दिले आहे. केंद्र सरकारच्या कॅबिनेट बैठकीत नाशिक, सोलापूर, अक्कलकोट अशा 6 लेनच्या महामार्गाला हिरवा कंदील दाखवण्यात आलाय. केंद्राने मंजुरी दिलेल्या या कॉरिडॉरमुळे नाशिक, अहिल्यानगर आणि सोलापूर या जिल्ह्यांना व शहरांना सुपरफास्ट मार्गाने जोडले जाणार आहे. पुढे कर्नूलपर्यंत ही कनेक्टिव्हिटी असणार आहे. या मार्गाचे काम सुरू झाल्यानंतर लाखो रोजगार निर्माण होतील, असा विश्वास देखील मोदी सरकारने व्यक्त केला आहे. पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणात आरोपींना शस्त्र पुरवल्याच्या आरोपाखाली चर्चेत असलेला अस्लम शब्बीर शेख उर्फ बंटी जहागीरदार याच्यावर काल श्रीरामपूर शहरात दिवसाढवळ्या बेधुंद गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या गोळीबारात बंटी जहागीरदार गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार बंटी जहागीरदार कामानिमित्त बाहेर पडला असताना जर्मन हॉस्पिटल समोरील मुख्य गेटजवळ दबा धरून बसलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी त्याच्यावर अचानक गोळ्या झाडल्या. त्यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाले असून पोलीस सध्या त्यांचा शोध घेत आहेत. महाड मारहाण प्रकरणी मंत्री भरत गोगावले यांच्या मुलाच्या अडचणी आता वाढल्या आहेत. कोर्टाने विकास गोगावले याचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. त्यामुळे पोलिसांसमोर शरणागतीशिवाय तुर्तास कोणताही पर्याय त्याच्यासमोर नाहीये. मात्र आता याच प्रकरणी गोगावले यांनी धाराशिवमध्ये मोठा दावा केला आहे. सुप्रीम कोर्टाने अटकपूर्व जामीन दिला नाही तर मुलाला हजर करणार असा दावा त्यांनी केला. या प्रकरणी माध्यमांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना मंत्री भरत गोगावले यांनी आपला मुलगा फरार नसून त्याच्याशी बोलणं सुरू असल्याचं वक्तव्य देखील केलं आहे.
2026च्या पहिल्याच दिवशी सर्वसामान्यांना मोठा फटका बसला आहे. 1 जानेवारी 2026 पासून देशातील अनेक शहरात कमर्शियल LPG gas cylinder 111 रुपयांनी महाग झाला आहे. आजपासून दिल्ली, मुंबई, कोलकाता आणि चेन्नईसह देशभरातील प्रमुख शहरांमध्ये हे नवे दर लागू झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय मंत्रिमंडळाने आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. हा आयोग 1 जानेवारी 2026 पासून लागू झाला आहे. आठवा वेतन आयोग केंद्र सरकारच्या सेवारत आणि निवृत्त कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि पेन्शन सुधारित करेल. पगारवाढीबरोबरच आयोग महागाई लक्षात घेऊन महागाई भत्ता देखील समाविष्ट करणार आहे. पुणे महापालिका निवडणुकीमध्ये अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून गुंड बंडू आंदेकर यांच्या कुटुंबातील 2 सदस्यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तसेच गुंड गजा मारणे याच्या पत्नीला देखील राष्ट्रवादीकडून उमेदवारी देण्यात आली आहे. यावर आता अजित पवारांनी स्पष्टीकरण दिलं असून आमची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे अध्यक्ष सचिन खरात यांच्यासोबत युती झाली असून त्यांना काही जागा सोडल्यानंतर त्यांनी त्या जागा कुणाला द्याव्यात हा त्यांचा निर्णय आहे, असं अजित पवार यांनी स्पष्ट केलंय. राज्य सरकारने नव्या उद्योग धोरणाच्या माध्यमातून जगभरातील उद्योगांना राज्यात गुंतवणूक करण्यासाठी प्रोत्साहन आणि सवलतींचा वर्षाव केला असून यंदाच्या दावोस आंतरराष्ट्रीय गुंतवणूक परिषदेच्या माध्यमातून राज्यात किमान 20 लाख कोटींची थेट परदेशी गुंतवणूक आणण्याचा निर्धार सरकारने केला आहे. उद्योग विभागाने दावोस गुंतवणूक परिषदेत होणाऱ्या करारांचे नियोजन केले असून यंदा राज्यात विक्रमी गुंतवणूक येईल, अशी माहिती उद्योग विभागातील उच्च अधिकाऱ्यांनी दिली आहे. नगरपंचायत आणि नगर परिषदांच्या निवडणुकीनंतर सध्या राज्यात 29 महापालिका निवडणुकीसाठी रणधुमाळी सुरू असून राज्यातील राजकारण तापले आहे. 29 महापालिका निवडणुकीसाठी राज्यात 15 जानेवारीला मतदान होणार असून 16 जानेवारी रोजी निकाल जाहीर करण्यात येणार आहे. तर दुसरीकडे आता राज्यात मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदांसाठी लवकरच राज्य निवडणूक आयोगाकडून निवडणुकीची घोषणा करण्यात येणार आहे. याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी अपडेट दिली आहे. महापालिका निवडणुका झाल्यानंतर राज्यात जिल्हा परिषदांच्या निवडणुकांसाठी आचारसंहिता लागू होणार, अशी माहिती त्यांनी दिली आहे. भारतीय न्याय व्यवस्थेच्या इतिहासात आज एक सुवर्ण क्षण नोंदवला गेला आहे. न्याय मिळण्यास विलंब होणे म्हणजे न्याय नाकारणे हे ब्रीदवाक्य प्रत्यक्षात उतरवण्यासाठी भारताचे सरन्यायाधीश सूर्यकांत यांनी एक अत्यंत क्रांतिकारी आणि ऐतिहासिक निर्णय घेतला आहे. आता सर्वसामान्य नागरिकांना न्यायासाठी केवळ न्यायालयाच्या कार्यालयीन वेळेची वाट पाहावी लागणार नाहीये, तर तातडीच्या परिस्थितीत मध्यरात्रीही न्यायालयाचे दरवाजे उघडे राहणार आहेत. या ऐतिहासिक निर्णयामुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. कायदेशीर आपत्कालीन परिस्थितीत कोणालाही आता वेळेच्या बंधनामुळे न्यायापासून वंचित राहावे लागणार नाहीये. महापालिका निवडणुकांआधी महाराष्ट्र पोलीस खात्यात मोठा फेरबदल झालाय. वरिष्ठ IPS अधिकारी आणि माजी NIA प्रमुख सदानंद दाते यांची महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र सरकारने याबाबतचा औपचारिक आदेश जारी केलाय. सदानंद दाते हे महाराष्ट्राच्या DGP Rashmi Shukla यांची जागा घेणार आहेत.
भारतीय संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेने बुधवारी ओडिसाच्या तटवर्ती भागातून प्रलय या स्वदेशी क्षेपणास्त्रांची ऐतिहासिक साल्वो चाचणी यशस्वी केली आहे. एकाच लॉन्चवरून दोन क्षेपणास्त्रे लागोपाठ डागून डीआरडीओने आपली ताकद सिद्ध केली आहे. ही चाचणी युजर इव्हॅल्युएशन ट्रायलचा भाग होती. प्रलय हे सॉलिड प्रोपेलेंटवर आधारित क्वासी बैलिस्टिक क्षेपणास्त्र असून ते अत्याधुनिक नॅव्हिगेशन यंत्रणेने सज्ज आहे. या दोन्ही क्षेपणास्त्रांनी निर्धारित लक्ष्याचा अचूक वेध घेत सर्व निकष पूर्ण केले. या यशामुळे भारताची संरक्षण सज्जता आणि पारंपरिक लष्करी प्रतिकार क्षमता अधिक मजबूत झाली आहे. जानेवारीपासून फ्रीज, टीव्ही, गॅस शेगडी व कूलिंग टॉवर यांसारख्या घरगुती उपकरणांवर ऊर्जा कार्यक्षमतेचे स्टार रेटिंग असणे आता अनिवार्य असणार आहे. वाढती वीज टंचाई आणि पर्यावरणाचे रक्षण करण्याच्या उद्देशाने केंद्र सरकारने हा मोठा निर्णय घेतला आहे. ऊर्जा मंत्रालयाअंतर्गत येणाऱ्या ऊर्जा दक्षता ब्युरोने या संदर्भात अधिसूचना देखील जारी केली आहे. या नवीन नियमांमुळे आता केवळ टीव्ही, फ्रीजच नव्हे तर डीप फ्रीजर, वितरण ट्रान्सफॉर्मर आणि ग्रीडला जोडलेले सोलर इन्व्हर्टर यांवरही स्टार रेटिंग असणे बंधनकारक असणार आहे.